कार्यकर्त्याच्या मनामध्ये असते. आणि म्हणून या पक्षा आपल्या शिवसेनेमध्ये बाळासाहेबांच्या विचाराचा आपला पक्ष आहे, दिघे साहेबांच्या विचारांचा आपला पक्ष आहे आणि म्हणून लोक जुडतायत. का जुडतायत, काय येत आहेत? सगळ्या पक्षातले लोक इथं आपल्या पक्षात येत आहेत. येणाऱ्यांची रीग लागलेली आहे, येणाऱ्यांची एवढी मोठ्या प्रमाणावर वेटिंग लिस्ट आहे की रोज लोक प्रवेश करतायत, मुंबईत प्रवेश करतायत. एकदा तर मी दिल्लीत गेलो, दिल्लीमध्ये प्रवेश, नागपूरचे अधिवेशन होतं तिथं प्रवेश. म्हणजे प्रवेश हा जो येतोय आणि जो विश्वास आपण दाखवत आहे, या विश्वासाला हा एकनाथ शिंदे कदापि तडा जाऊ देणार नाही. हा विश्वास आपण बाळगा. तुमच्या तुमच्या विभागाचा विकास झाला पाहिजे, तिथल्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे, त्या लोकांना मदत झाली पाहिजे. या एकनाथ शिंदेने मुख्यमंत्री सहाय्यता निधी, जे गरजू, जे वैद्यकीय मदत ज्यांना लागते, आपलं शिवसेना वैद्यकीय कक्ष पण आहे, डॉक्टर श्रीकांत शिंदे वैद्यकीय फाउंडेशन पण आहे आणि मुख्यमंत्री सहाय्यता निधी अडीच वर्षात चारशे साठ कोटी रुपये आपण दिले. आणि मागच्या मुख्यमंत्र्यांनी जेव्हा माझ्या अगोदरच्या महाविकास आघाडी अडीच वर्षात अडीच कोटी रुपये, मी सांगतो साठ सत्तर हजार ऐंशी हजार लोकांचे आपण जीव वाचवले. मला आठवतंय, तुम्हाला मुद्दाम मी सांगतो, कोल्हापूरच्या सभेमध्ये एक मुस्लिम एक मुलगी आली, माझ्यासमोर एक छोट बाळ घेऊन आली. मी म्हणालो इथं काहीतरी अडचण असेल, काहीतरी समस्या असेल. त्यांना विचारल्यानंतर मला मला सांगितलं इसका नाम दुआ है. बोले दुआ अच्छी बात है. बोले नहीं, आपने मुख्यमंत्री सहायता निधि से पैसे दिए करके इसकी जान बच गई, इसलिए इसका नाम दुआ रखा है. आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठाण्यामध्ये येतात. मोठं हॉस्पिटल आहे, सुपर स्पेशालिटी ज्युपिटर. लहान मुलांच्या हृदयाच्या हृदयाला छिद्र असतं, त्याचं शस्त्रक्रिया आपण करतो. ती महागडी शस्त्रक्रिया आहे, पण तिथं आपण मोफत करतो, विनामूल्य करतो. आतापर्यंत सात हजार लहान मुलांच्या हृदयावरच्या छिद्राची शस्त्रक्रिया केली आणि त्यांचा जीव वाचवण्याचं काम आपल्या टीमने केलंय. असं सगळं कोविडमध्ये तर तुम्ही पण काम केलंय. हा एकनाथ शिंदे कधी डरणारा नाही, घाबरणारा नाही. आज कुठंतरी कोणीतरी काल परवा मेल पाठवला, मला पत्रकारांनी विचारलं, मला अरे असल्या धमक्या किती आल्या किती गेल्या, एकनाथ शिंदे कधी घाबरला नाही, घाबरणार नाही. जेव्हा मला आठवतंय आनंद दिघे साहेब होते त्यावेळेस लेडीज बार डान्स बार बंद केले, तेव्हा देखील असे हल्ले झाले आणि अशा धमक्या आल्या. जेव्हा नक्ष आपल्या गडचिरोलीचा मी पालकमंत्री होतो तेव्हाही अनेक धमक्या आल्या.
पण गडचिरोलीच्या धमक्यांना, नक्षलवाद्यांना मी घाबरलो नाही. आपल्या पोलिसांनी बरोबर त्यांना ठिकाणावर लावून टाकलं. आज नक्षल मुक्त मुक्तीकडे चाललोय. आता देवेंद्रजी काम बघतायत पालकमंत्री म्हणून, आणि मला अभिमान आहे की जेव्हा मी पालकमंत्री होतो त्यावेळेस पहिला प्रकल्प सुरजागडचा कोणी हिंमत करत नव्हतं महाविकास आघाडीमधून, तेव्हा या एकनाथ शिंदेने हिंमत दाखवली आणि सुरजागडचा प्रकल्प सुरू झाला. तर दहा हजार लोक काम करतायत. आता स्टील इंडस्ट्री तिकडे जातीये गडचिरोलीमध्ये. आज विकासाच्या वाटा सुरू झाल्या. आपल्या ज्या ज्या जिल्ह्यामध्ये, या विदर्भामध्ये देखील आपल्याला विकास करायचा आहे, उद्योग आणायचे आहेत. आणि म्हणून उद्योग विभाग आपल्याकडे, उद्योग आपण आणू. या ठिकाणी ज्या ज्या सोयी सुविधा आहेत ते देण्याचं आपण काम करू. खऱ्या अर्थाने विदर्भाला न्याय देण्याचं काम महायुतीचं सरकार केल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की आज आपल्याला गाव तिथे शिवसेना, घर तिथे शिवसैनिक आणि लोकांच्या मनामनामध्ये शिवसेना रुजवण्याचं काम करायचं आहे. हे आपल्याला करायचं आहे. कारण सरकारने एवढ्या योजना केल्या तर लोकांपर्यंत पोहोचवायच्या. शासन आपल्या दारी आपण पाहिलं की योजना अगोदर नव्हत्या का, लाभ नव्हते का, लाभार्थी नव्हते? होते, परंतु कटकट नको म्हणून लोक चक्रा मारून मारून कंटाळून सोडून द्यायचे लाभ. मग बाळासाहेबांनी सांगितलं होतं की कार्यकर्ता आपल्या घरात नाही तर लोकांच्या दारात शोभून दिसतो. आणि मग शासन आपल्या दारी आपण सुरू केलं. एका छताखाली सगळे दाखले असतील, ड्रोन असेल, ट्रॅक्टर असेल, पॉवर टिलर असेल, सगळे जे जे काही एका छताखाली लोकांना घराच्या किल्ल्या असतील ते आपण देण्याचं काम केलं. बांधवानो भगिनीनो, मी आपल्याला सांगतो पाच कोटी लोकांनी लाभ घेतला. पाच कोटी लोकांनी शासन आपल्या दारीचा. आणि त्याचं इतर राज्य अनुकरण करू लागले की आहे शासन आपल्या दारी. मी बोललो ये ऐसा है, सब हम जाते वहां, वहां लोग आते हैं और उनको कार्यालय में, सरकारी दफ्तर में आने नहीं पड़ता है. त्यांनी सुरू केल्या. लाडकी बहीण माहित आहे तुम्हाला? लाडकी बहीण आपलं अनुकरण केलं. सगळीकडे अनेक राज्यांनी सुरू केलं. दिल्लीमध्ये देखील लाडकी बहीण बसली मुख्यमंत्री पदावर, रेखा गुप्ता म्हणून. मी गेलो होतो काल तिकडे त्यांच्या शपथविधीला. म्हणजे आपली लाडकी बहीण योजना इतकी हिट झाली, सुपरहिट झाली की ते अनेक राज्यांनी देखील स्वीकारली. आणि म्हणून आपल्याला काम करायचं, आपण काम करणारे लोक आहोत, सर्वसामान्य साठी आपण काम करणारे आहोत. आणि म्हणून पद येतात जातात, पद काय वर खाली होतात, परंतु शेवटी आपली नाळ सर्वसामान्य लोकांशी जुळलेली आहे. आपल्याला मला काय मिळालं यापेक्षा या महाराष्ट्राच्या जनतेला काय मिळणार हे आपल्याला पाहायचं आहे. आणि खुर्चीसाठी हा एकनाथ शिंदे कधी आपापलेला नाही. मी खुर्ची शोधत नाही, मी माणसं शोधतो, त्या माणसांचे प्रश्न शोधतो, त्या माणसांच्या समस्या शोधतो. त्यामुळे मला कुठलाही ना सत्तेचा हाव ना पैशाचा हाव, म्हणून मी माणसं कमवली. मी जिथं जातो लोक म्हणाले हे काय चाललंय, म्हणाले काय तुम्ही माझी लाईन कापून काय मी छोटा होणार आहे? लाईन छोटी करायला तुमची लाईन मोठी करायला लागेल कामाची. एकनाथ शिंदे तर जहाँ खड़ा होता है वहीं से लाईन शुरू हो जाती है. कुठली लाईन होते? जनसेवेची लाईन, सर्वसामान्य न्याय देण्याची लाईन. खऱ्या अर्थाने शेवटी पद जेव्हा आपण किती काळ पद भोगलं यापेक्षा त्या पदावर असताना काय काय काम केलं, किती जनतेसाठी निर्णय घेतले हे महत्वाचं आहे. आणि म्हणून ते मी आत्मसात केलेलं आहे. आणि म्हणूनच या महाराष्ट्रामध्ये जी लोकप्रियता मिळाली, सर्वसामान्यांचे आशीर्वाद मिळाले आणि त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये महायुतीला भरघोस यश मिळालं. आणि म्हणून आता विदर्भामध्ये मी स्वतः लक्ष देणार आहे, तुम्ही सगळ्यांनी काम करायचं आहे. विदर्भामध्ये महायुती मजबूत झाली पाहिजे. आज जिथं महायुती सोडून इतर जे खासदार आमदार आले तिथं महायुतीचेच आले पाहिजे, हे आपल्याला बघायला पाहिजे. आणि म्हणून येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत, या निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, त्या निवडणुका आपल्याला जिंकायच्या आहेत. आणि लोकांना अपेक्षा आहे आपल्याकडून. आपण काम करणारे लोक आहोत, आपण घरी बसणारे लोक नाहीत. घरी बसलेल्यांना धक्का देऊन कायमचं घरी बसवलंय, मोठा धक्का देऊन. आणि त्यामुळे आपल्याला एवढा स्कोप आहे, एवढं सगळं लोक या विदर्भातली आतुरतेने वाट पाहत आहेत, त्यांच्यापर्यंत तुम्हाला पोहोचायचं आहे. आणि म्हणून तुम्हाला मी सगळ्यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. एवढं एकच सांगतो आपल्याला मी, आपली बांधिलकी लोकांशी आहे. आपण जेवढं काम लोकांसाठी कराल, शेवटी एकनाथ शिंदेला मजबूत करायचं नाहीये, शिवसेनेला मजबूत करायचं नाही, हे आपल्या सगळ्या समाजाला आपल्याला मजबूत करायचं आहे. पक्ष मोठा झाला तर तुम्हालाच पदं मिळणार आहेत, सत्ता इकडे आली तुम्हाला सत्तेची पदं मिळणार आहेत, तुम्हाला प्रत्येकाला संधी मिळणार आहे. आणि त्यामुळे राज्यात आता सत्ता आहे आपली, आणि म्हणून या सत्तेचा वापर सर्वसामान्य लोकांसाठी झाला पाहिजे हे मला आपल्याकडून अपेक्षित आहे. आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा सगळ्यांचं मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत करतो. खरी शिवसेना कोणाची हे तर आपल्याला शिक्कामोर्तब जनतेने केलेलं आहे, त्याच्याबद्दल मला सांगण्याची आवश्यकता नाही. कारण आपण लोकसभेमध्ये आपल्याला उबाठापेक्षा दोन लाख मतं जास्त मिळाली आणि आणि विधानसभेत आपल्याला पंधरा लाख मतं जास्त मिळाली. आपण ऐंशी जागा लढल्या, साठ जागा जिंकलो. त्यांनी सत्त्याण्णव जागा लढल्या, केवळ वीस जागा जिंकल्या. आता मला सांगा, खरी शिवसेना कुणाची?
आणि बाळासाहेबांचे वारसदार ते विचारांचे वारसदार, विचारांचे वारसदार तुम्ही आम्ही आपण आहोत. तो विचार आपल्याला पुढे न्यायचा आहे. या विचार या राज्यामध्ये नाही, देशभरामध्ये शिवसेनेचा डंका वाजवायचा आहे. यासाठी तुम्हाला सगळ्यांना एक दिलाने एकजुटीने काम करायचं आणि म्हणून तुमच्या पाठीशी हा एकनाथ शिंदे उभा आहे. बाळासाहेब जसे कार्यकर्त्याच्या पाठीशी उभे राहायचे तसा एकनाथ शिंदे उभा आहे. तुम लढो हम कपडा संभालते असं एकनाथ शिंदे नाहीये आहे. लढणारा, खांद्याला खांदा लावून भिडणारा एकनाथ शिंदे आहे. तुमच्या पाठीशी उभा राहून तुम्हाला ताकद देणारा एकनाथ शिंदे आहे. कार्यकर्त्याला बळ देणारा एकनाथ शिंदे आहे. कार्यकर्त्याची ताकद वाढवणारा एकनाथ शिंदे आहे. कार्यकर्त्याला संकटामध्ये मदत करणारा एकनाथ शिंदे आहे. त्यामुळे तुम्ही जो विश्वास दाखवलाय त्या विश्वासाला कदापि तडा जाणार नाही, ही खात्री आपण बाळगा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाळासाहेब ठाकरे भारतरत्न भेटलंच पाहिजे. बाळासाहेब ठाकरे.